श्री स्वामी समर्थ या मंगलदायी घटस्थापनेच्या निमित्ताने सर्व संकटाचा नाश हो आणि जीवनात सुख समृद्धी नांदो तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला घटस्थापनेच्या स्वामी श्री स्वामी समर्थ स्वामी म्हणतात जन्माला आला आहेस थोडं जगून बघ जीवनात खूप दुःख आहे थोडं सोसून बघ चिमुटभर दुःखाने कोसळू नको दुःखाचे डोंगर पचवून बघ यशाची चव चाखून बघ अपयशियत निरकून बघ घट्ट बांधणं सोपं असतं थोडी मेहनत करून बघ जगणं कठीण मरण सोपं असतं दोन्हीतल्या वेदना सोसून बघ जीवन मरण एक कोडं असतं जाता जाता एवढं कोडं सोडवून बघ श्री स्वामी समर्थ ਜਿਤੇ ਅਸਮਰਥ ਹ ਤਿਤ ਪਖਤ ਸੁਆਮੀ ਸਮਰਥ ਸ੍ਰੀ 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 ਸੁਆਮੀ ਸਮਰਥ श्री स्वामी समर्थ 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 Sri swami samartha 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 sri swami samarta sri swami samartha sri swami samartha. श्री स्वामी समर्थ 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 Criso a misa muerta, Swami a misa Swami Samartha, Sri Swami Samartha, criso Swami Samartha, muerta, Swami a misa Swami Samartha, a Swami Samartha, criso Swami Samartha, muerta, Swami Samartha, misa Swami Samartha, a Swami Samartha, criso Swami. misa